Welcome back.
To today's vlog. आज काय सुचलं बच्चे तुला? हे नवीन नवीन काय, नवीन कुठनं शोधून आणले तू ही गोष्ट, जरा सांगशील का मला?
शोधून नाही आणली, मी खूप जणांना बघत होते
काय बघत होते?
की ते असं करतात.
काय करतात? <laughs>
म्हणजे मुलं त्यांच्या गर्लफ्रेंड किंवा बायकोचा मेकअप करतात.
मेकअप करतात, ओके.
तुला मेकअप नाही, तुला असं वाट
पण तुला तुला असं नाही वाटत का की मी तुझा असं शुन सुंदर चेहरा बिघडू शकतो makeup करून?
let's see let's see let's see.
Let's see, let's see.
So माझं स्किन केअर पण करायचं तुला, मॉइश्चरायझर अँड ऑल जे ह्याच्यामध्ये, हां, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन वगैरे, then eye shadow, eyeliner, mascara, blush, lipstick, tissues तिथं आहे.
Skin care म्हणजे चेहऱ्याचंच करायचं आहे ना सगळं? okay.
तर तू मला रोज रेडी होताना बघतच असतो,
किती वेळ लागतो तुझा रेडी व्हायला रोज?
Because मला फक्त moisturiser, sunscreen, blush, lipstick, mascara लावायचा असतो.
हम्म.
पंधरा मिनटं खूप झाले. पण आज तुला आय शॅडो पण लावायचा आणि आय लायनरही लावायचं आहे.
जरा खोटं बोलते बट ठीक आहे. काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
पंधरा मिनटं लागतात.
पंधरा मिनिटच लागतात तुला रेडी व्हायला. येस, करेक्ट आहे, पंधरा मिनिटच लागतात रेडी व्हायला.
So let's get into it because मला जायचं आहे.
हे काय ह्याच्यामध्ये?
सेल्फ केअर किट आहे माझे सगळं आणि ही राखी आहे दिदीने दिलेली.
वाव वाव. सुरुवात कुठनं करायची? मी असंच करू का?
Let me let's get into it then.
तुझं काय म्हण? Get into it then. पहिलं काय लावायचं असतं ते सांग.
पहिलं माझ्या केसाला बेल्ट. मी नाही सांगणार तुला, you have to do it.
अगं बच्ची, Duet म्हणजे काय कळणार कसं माणसाला?
ते आता तू मला बघत असतो ना, बेल्ट तरी लाव नीट.
थांब जरा, थांब. हा, हे सगळे केस मागे गेले पाहिजे.
अजून मागं कर बेल्ट, तो पडेल ना आता खाली आता.
हा, next Next काय करायचं बच्ची?
Let's get started.
नाही, तुम्हाला करणं हे मी करू शकतो, मी पेंटिंग करू शकतो, पण मला बॉर्डर्स तर पाहिजे ना माझ्या पेंटिंगच्या.
But okay, moisturizer.
Okay, moisture ह्याच्यावर नाव लिहिलेच असतील ना सगळीकडे.
I won't tell you now what is moisturizer.
डेमोलॉजी मॉइश्चरायझिंग क्रीम, मॉइश्चरायझिंग क्रीम.
थोडीशीच घ्या.
हे बघ, हे बघ, एवढी कमी करू.
नाही, कमी कर, Because product use केल्यानंतर लगेच बंद करायचे, म्हणजे त्यात जंतू
ओके, प्रोडक्ट यूज केल्यानंतर लगेच बंद करायचं. कळलं? टिपणी ही ते आजची टिपणी.
फास्ट
तीन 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 आणि नेक पण का?
Always neck. Neck and ears should always be. But it's okay, तू असं चोळून आता तिथे नेऊ शकतो.
neck.
तुझा हात धुतला होतास ना तू?
हो हो डेटॉलने धुतलेत हात.
पक्का? मला तर फोड आले.
हो या डेटॉल, डेटॉलने हात धुतलेत. वाव, अच्छा, मला जमतंय चांगलं. सगळीकडे लागलेली आहे क्रीम.
Are you sure?
वेगळाच नाद नाही लागायचा ना बच्ची मला ब्युटी पार्लर विर्लर खोलायचा हे सगळं. <laughs> बाळा, मला तसलं नाही बनायचंय.
चांगलंच कमवतात ब्युटी पार्लरवाले.
हो, एक टिक्का राहिला तुझा कपाळ जरा तुझं हे करूया जरा रंगीत रंगीत.
तर आपण आता काय करतोय चैतन्य?
मॉइश्चराईज करतो तुझा चेहरा. ते कशासाठी करतो ते तू सांग आता नेचर.
नाही, you tell me ना, why do we moisturize?
बच्ची, हे सगळं मी आयुष्यात कधी बघितलं पण नाही, पहिल्यांदा बघतोय सगळं, तर मी कसं सांगणार?
जरा चोळ ना.
चोळ.
चोरलेलं असतं ते तुम्ही असे कानांना लावून टाकायचं.
ही बच्ची हे
एवढं जाड, एवढी जाड लाईन बचल. ही अर्धच बोट घे. ओके,
असं नाही एवढं.
नाही तुला असं फासू का बच्ची डोक्याला? हे सगळं मला नको करत जावा बच्ची, मला नको करत जाव हे.
सनस्क्रीन हे मुलांनीही लावायला पाहिजे. सनस्क्रीनमुळे आपली स्किन, तुझ्यामुळे ना
हे बच्ची ते हर हे करशील हा?
आला.
सनस्क्रीन हे खूप इम्पॉर्टंट आहे. सनस्क्रीन हे मुलांनीही लावायला पाहिजे आणि तूही, का की जेव्हा म्हातारा होऊ तेव्हा तूही माझ्यासोबत यंग दिसशील.
ओके
फक्त मी एकटीच यंग नाही दिसणार, आपण दोघंही यंग दिसू. चलो, मी you can just tap it with your.
ओके.
अच्छा ठीक आहे, चल तुझ्या मी का तुला शिकवते.
हां, मी करणार आहे ना बाबा सर. शी घाणेरडी. सॉरी नाही बोललीस आता.
कॉफी पिली ना मी.
नेक इयरला पण लावायचं का सनस्क्रीन?
तू तू हाताला उरलेलं पण
ह्या सगळ्या गोष्टी हातात घेतल्या ना, डायरेक्ट तसं फिलिंग येते. आता मी जरा असं एकदम नाही का ते भिंती रंगवतो ना आपण, माणसं भिंती कशी रंगवतात तसं रंगवतो बच्ची.
भस्मा लावलाय काय मला तू?
अच्छी जात का नाही इतकं लावून सुद्धा?
पण ते चोळावं लागतं.
जोरात चोळावं लागतं का?
हम्म.
लय सुंदर आहे तुझ्या. पहिल्यांदा बच्ची माझ्या चेहऱ्याला एवढा हात लावला असेल. हात हात म्हणतोय मी, हात.
एक काम कर,
काय कॅमेरा अँगल हललेला आहे अशा प्रकारे थोडासा. चालेल.
चल let's do.
ते केसांना पण लागतं बच्चे तुझ्या थोडं थोडं.
It's okay, थोडंसं लागलं तर थोडंसं चालतं.
चालतं, केस पण यंग होतील का म्हणजे?
हम्म.
आणि तुझ्या पापणीला पण लागलंय. हां, हळूहळू जातात.
श्युअर मी तू तुझं
वाव वाव, हा सगळीकडे लागले बच्ची, फुल एकदम गोळी गोमचे.
लागली सनस्क्रीन सगळीकडे. ठीक आहे, बरं ऐक ना, तू ह्याच्यावरती जास्त नाही चोळलं ना?
कशावरती? नाही आता मी असंच चोळलं पूर्ण.
एक काम करू, ॲक्ने पॅच लावून टाकू का?
आता काय
नको, नाही तसं.
आत्ता नको जायचं.
ठीक आहे, आता नेक्स्ट असं असं हाताला कर, सनस्क्रीनच तर आहे.
ह्याला हे हे कशाला पुसायचं आता? ठीक आहे, नेक्स्ट.
आता we can go with blush, जो मी असं लावत असते ना, किंवा eye shadow. You pick one. Eye shadow palette तिथे.
आधी ब्लश करू मग eye shadow.
Okay, so blush is here. This is blush. मी तुला उघडून देते का तुझा क्रीमचा हात असेल.
हे ब्लश. ओके, क्रीमी ब
मी हा स्विस ब्युटीचा क्रीम अँड टिंट वापरते because हा मला सूट होतो.
cream and tint, yes correct.
You know
आता हे तू पाहिलंय मला लावताना, ब्लश मी कसा लावते.
नाही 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 लावत.
That is not my fault. जर तू माझ्याकडे लक्ष देत नाही मी आवरत असताना, that is completely your fucking fault.
Hello, no fucking booking आहे, फॅमिली फॅमिली फ्रेंडली आहे.
पण तू कसं काय, तुला तू माझ्याकडे लक्ष देत नाही का मी आवरत असताना? सो बॅड चैतन्य.
बरोबर आहे ना हे?
जरा पुढे जा. हे फक्त गालालाच लावतात ना? आणि
मी असं थोडंसं नाकाला पण लावते.
ठीक आहे ना.
तिथे नाही,
मग अगं दाव ना हाताला.
इथं like it's it's like this one band.
Okay, असं का?
So तू हे स्मच करता करता पण चैतन्य एवढं प्रोडक्ट नको लावू.
बरोबर आहे का आता?
No, blend it with your fingers. असं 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 ब्लेंड.
फिंगर्स नाही ब्लेंड करायचं.
हां, माझ्याकडे मी ब्रश नाही वापरत, मला आवडत नाही.
आम्हाला ते लहानपणी अॅन्युअल गॅदरिंग असताना आपले टीचर लोक नाही का आपल्याला रंगवायचे, डॉप डॉप डॉप.
बच्ची डायरेक्ट असं वाटतंय हे चाललंय इथे एक.
चैतन, तू गालावर का आणतोय माझ्या?
गालावर नाही आणायचं का ते? मग ते इथनं <laughs>
नाही, it's like you do it on your cheek bones.
Cheek bone सापडत नाहीये ना बच्ची तुझा.
In one direction, in one direction. मला माझी स्किन डॅमेज नाही करायची या व्हिडिओमुळे.
का? अगं मला पकडायला अशी ग्रीपच नाही थांब जरा.
प्लीज.
हे बरोबर आहे ना आता? हे बरोबर होते ना डायरेक्शन?
म्हणजे एका डिरेक्शन मध्ये कर, मला माझी स्किन डॅमेज नाही करायची या व्हिडिओच्या चक्करमध्ये.
हा, हे बघ, हे वाला छान केलंय मी. पण हे वाला इतकं असं भडक दिसतं ना बच- बच्ची, असं वाटलं दोन मिनिटं की नाही का कोणीतरी तुला बुक्की दिली. छान वाटतंय पण.
नोज पण ब्लेंड करायचंय, हा अदर चिक पण ब्लेंड करायचा. क्यूट वाटतं ना असं नोज पण असं रेड रेड असेल तर, है की नाही?
हा, मग तुझं छानच आहे.
Okay, we can also add highlighter in this.
बघ जरा पुढे बघ, छान आहे का लावल्यासारखं?
इथं तुला असं वाटतं ब्लेंड झालंय, बट ठीक आहे, मी हायलायटर घेऊन आले.
तिथं आहे का काय?
तुला ब्लश होतोय तर हायलायटर पण लावूनच टाकू.
अरे काय चाललंय का तुझं? ब्लश आणि हायलायटर, ब्लश आणि हायलायटर. हायलायटरने काय होतं बच्चे?
ते तुला असं दिसतं ते असं चमक चमक असते मुलींच्या गालावर आणि नाकावर, असं इथे एक असं चमक असते.
आता मुलींच्या गाल आणि या, काय चमक मी एवढा जवळनं बघायला जात नाही ना बाबा.
ठीक आहे,
इथं काय झालंय असं? थांब, इथं नीट आहे, या साईडला.
गॉड नोज. मी तुला काय करायचं?
तू सांग बच्चे, हायलाईट लावायचं ना आता ह्याच्यावरती. कुठं आता हायलाईट?
सो थोडं तुटलेलं आहे हे, व्हाईटवालं असतं हायलायटर.
हे तुला दाखवायचं नाही कुठलं प्रॉडक्ट आहे. <laughs> चांगलं कंपनीच नाही.
नाही, असं हे पण स्विस ब्युटीचंच आहे, स्विस ब्युटीचंच आहे हे माझ्याकडे.
ब्युटी, ओके.
सो
ह्याला असं थोडंसं घ्यायचं.
हां, and you have to put it above my, so it's here here म्हणजे असं ऑलरेडी बघ माझी एक शाईन येते, ते आता मला लकीली भेटलंय because moisturise केल्यामुळे.
हां हां
बट ते लोक इथं लावतात असं ब्ल- अं, हे करायला आणि नोज ब्रिजवर अजून वरपर्यंत वरपर्यंत घे, ब्लेंड कर, असं ब्लेंड कर. Okay, nice.
Correct,
एवढं काय दिसून येत नाही आहे, पण तू जास्तच ब्लेंड केलं.
कारण तू गोरी आहेस ना.
नाही, तू जास्तच ब्लेंड केलं. एवढं पुढून नको घेऊ, थोडं मागून घे. Never mind.
मग असंच लावून ठेव ना बच्ची, जर का तुला ते दिसायचं तर.
नाही नाही चैतन, थोडं ब्लेंड कर please. Bus, that is it. Bus.
Nose bridge
And little on my tip ताकी मी अशी क्यूट दिसू.
येत ना.
हम्म. बघ, हायलाइटर.
गॅदरिंगला चालले का बच्ची तू?
ओके, खाली तिथं ओढायचं का फक्त?
It's it's looking pretty ना.
हम्म.
ओके, जस्ट असं बघते मी.
Cool. तू नको लावू. तू लावलं तर मग त्याचा फायदा काय मग?
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे. Now you can, ठीक आहे, but it's it's looking good so far.
overall makeup मी केला पाहिजे ना पोरांना. Eye shadow
अब अब है नंग मौत का नंगा नाच,
का?
because you have to go with eyeliner after this. आता तू चूज कर whichever colour you want for me.
ह्याला ब्रश कुठे आहे?
नाही, ब्रश नाही, मी हाताने सगळं यूज करते because I आपण हात स्वच्छ करू शकतो, ब्रश स्वच्छ माहीत नाही किती होतात. सो चल
ठीक आहे, थांब जरा, मला आता जरा <laughs> विचार करतो की डोळ्याला कुठलं जाईल.
कलर दाखव.
यो कलर्स आहेत, choose one.
So you can also do a base,
हा करतो बच्चे तुला dark. काय म्हणणं आहे तुझं?
whatever. Are you serious?
ही
Are you तू तू blue blue baby at least pink किंवा ब्राऊन घे ना.
sorry, हे डायरेक्ट हाताला येतं असं. नाही बच्ची, आज तुझं वेगळा मेकअप करायचा रे.
चैतन्य, मला बाहेर पण जायचं आहे.
हे कुठं करायचं आहे सांग मला.
चैतन्य, मला घराच्या बाहेर पण जायचं.
मग काय करायचं?
आयलिड नाही, तू चूज कर. सॉरी, आयलिड आयलिड हे पूर्ण आयलिड. तर लोक काय करतात, जस्ट अ टिप, असं एक बेस पण लावतात लाईट कलरचा आणि मग इथं असं डार्क लावतात, असं शेडिंग करतात, shading.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
This like you are colouring me. So
डोळ्याचा प्रेशर सांगशील मला, ठीक आहे?
ठीक आहे, राईट. पहिले लोक क्रीजमध्ये लावतात. ओके, थोडं हळू.
दिसत नाहीये.
काय दिसतच नाही याचे ते.
लाव ना मग.
त्याचा फायदा काय? अजून लावायचा.
हा, मग ते तू खूप चोळलं ना, सो लोक असं डॅप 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 करतात आय शॅडोज आणि दोन कलर आल्यानंतर मग त्यांना मिक्स करतात. First you dab it.
डाब दिसतोय बघ आता.
तर काय करायचं तर?
एक डोळा बंद करून खाली कर बच्ची, बघ दिसतंय, डाब दिसतोय. हा, डाब दिसतोय. अयो.
अयो अयो बच्चे, सगळं पडतंय का तोंडावर? अरे हे अचानक एवढं जास्त का लागायला लागले?
It was at this moment that he knew. He fucked up.
हो, ते एवढं डार्क कसं काय लागलंय? तर मला आता ह्या हाताला लावून
Well, are you done with this?
हा चालेल, नेक्स्ट,
तुला तू
proceed to next one.
त्याने ना ती विंग द्यायचं ट्राय केलंय मला, जे मी आयलायनरने देते ना, ते त्याने आय शॅडोने मला विंग द्यायचं ट्राय केलं. You made me look. ठीक आहे, now we gonna go with eyeliner. मी तुला दोन ऑप्शन्स देते.
हा
we have green colour का eyeliner.
हा सर्वात अवघड पार्ट आहे मला वाटतं, कारण बच्चे डोळा वेळात जाऊ शकतो ना, लोकांच्या डोळ्यात आयलाइनर जाता माहिती ना, डोळा आणि असं काळा होता direct.
So we have black eyeliner आणि we have green eyeliner. तुला कुठला आयलायनर हवं?
ब्लॅक.
आलं पाहिजे पर्पल. ह्याच्यावरती पिंकचा बेस लावू का बच्ची? मला वाटतं कलर चांगला मॅच होईल.
Green, blue and pink.
हां, चल लवकर पटकन करतो.
Whatever whatever whatever.
कुठला आहे सांग ह्याच्यातला पिंक? हा आहे ना?
हां, म्हणजे
तू कुठला चूज करशील ह्याच्यावर ब्लेंड करायला?
हे ब्लशचं आहे, but you can use it. मी कुठला चूज नाही करणार, तू चूज कर. It's okay, ते मी वापरत पण नाही eye shadow.
जातच नाही बाबा ते. वाव, हा चांगला ब्लेंडिश कलर आहे.
I'm gonna check in mirror. ठीक आहे बाबू, तू ते विंग काढायचा जे प्रयत्न केलाय ना, छान, खूप छान.
हां, चेहरा जरा चांगला होता, जरा वाईट झालाय का थोडासा हळूच.
ठीक आहे, any which ways this is the eyeliner.
हां,
आता मला लागते, दुसरं वाला भेटत नाहीये, हे वाला भेटतं.
हे पुसायचं कसं सगळं हाताला? सर्वात अवघड पार्ट आहे. थांब जरा, मला नीट पोझिशन घेऊ दे. हे कुठं लावतात सांग ना बाबू प्लीज.
डोळ्याला.
डोळ्याच्या वर ना, म्हणजे
काजळ डोळ्याच्या खाली लावतात, आयलाइनर डोळ्याच्या वर लावतात.
इकडं इकडं तोंड कर जरा इकडं.
खालती कर ना. तू नको बघू, तू बघितलं तर मॅट होईल.
वाढीव लावलंय मी. कुठे भाऊ? बरोबर आहे ना हे?
तरंगत काय माझा आयलाइनर?
का
तरंगत काय? मधला मधला स्पेस कोण फिल करणार?
स्पेस मध्ये. ओ.
वाढीव ना?
Not bad, not bad.
हां, इकडं जरा थोडंसं अजून पाहिजे का? थांब जरा. ए बच्ची थांब जरा. त्याला काय लावलं होतं होता तू?
नाही, हे लावताना पापण्यांनाही लागतं आणि ते पापण्यांचं खालीही लागतं, जे मला फील झालं ओलं.
लय अवघड आहे बाबा. ते पापण्यांवर एवढं कसं काय आलंय? आणि मग हा का?
येतं बाबू पापण्यांवर.
बॅड ना?
Bad, not bad, not bad for the first try, not bad.
हां, not bad. हां, तर ते
आता त्यांना पण दाखव तू कसं लावता. हा डोळा तर त्यांनी मिस केला ना, हा डोळा तरी दाखव.
हम्म
Shall I zoom in a little?
लाव नाही, कशाला दाखवायची काय गरज आहे बच्ची?
ओढतोयस खाली.
कुठलं बेल्ट तो?
हॅलोविन मेकअप करते का बाबू तू माझा?
व्हिडिओच्या टायटलला तेच टाकणार. चांगला झाला की चांगला मेकअप, वाईट झाला की हॅलोविन मेकअप.
रंगरंगोटी म्हणतात मेकअपला मराठीत.
जरा एक तर मध्ये एक पॅच आलाय, त्याचं काय करायचं जरा सांग ना.
आता काय नाही होऊ शकत त्याचं चैतन्य.
चांगलं आहे का? नाही, एक वाला साईड, ही वाली साईडच चांगलं आहे.
Look, eyeliners are never twins, they are always sisters.
हां, मग
म्हणजे ते थोडं फारच आयडेंटिकल दिसतात, कम्प्लीट नाही.
पण ह्या साईडचं जास्त डार्क दिसतं, ह्या साईडचं कमी डार्क दिसतं ना, असं वाटतं.
ते आता तू बघ, you are my makeup artist.
मे बी तुझी ह्या साईडची स्किन थोडीशी वेगळीच आहे, कारण ह्या साईडला सगळं लाईट होतं, ह्या साईडला सगळं डार्क होत आहे.
Oh, okay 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 oh my God, okay, you done with this before you ruin my white shirt?
Yes yes yes
मी पण white shirt घालून का बसली माहीत नाही. Now we gonna go with
we should close this, right?
yeah now we should go with mascara.
Mascara.
मस्काराला आपण हे स्विस ब्युटीज, मोस्टली मी स्विस ब्युटीज यूज करते.
Okay, Swiss Beauty.
So mascara असं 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 करून असं असं करून काढतात. ओके,
हां, पण ऑलरेडी तर आता काळं झालंय ना तुझं ते.
मस्काराने आपले जे लॅशेस असतात ते असे मोठे दिसतात. हे बघ, हे बघ, माझ्या डोळ्यात घालू नको प्लीज प्लीज प्लीज.
बघ खाली कर ना, मला दिसत नाहीये. हां,
नाही घालणार, नाही घालणार. का खाली खाली करतो मला तेच कळत नाही. ग्रीप पाहिजे ना. तोंड बंद कर.
सो हा व्हिडिओ आहे आपला हॅलोविन मेकअप.
बट तुला
सो आम्ही आता हा हॅलोविनला व्हिडिओ टाकणार आहे, आत्ता नाही अपलोड करणार. We are going नाही, we are going for Halloween party.
Kajal लावायचंय तुला मला? चलो, let's go with the lipstick. Which lip shade? So me lipstick नेहमी मिक्स करून लावते कारण मला मिक्स लिप शेड्स आवडतात. But what do you, I I give you choices. Okay, आपल्याकडे आहे डार्क रेड, आपल्याकडे आहे भडक रेड, न्यूड, काय म्हटलंस, पिंक आहे आपल्याकडे, बीटरूट आहे.
काय काय नाही,
म्हणजे मी कसं करते, एक बेस लावते पटकन आणि पटकन तो ओला असतो ना दुसरा लावते आणि त्याच्यामध्ये असं मिक्स होऊन जातं ते.
कुठे दुसरा? पण माझा आता हे माझा मेकअप ट्युटोरियल आहे, सो ट्युटोरियल नाही आहे, सो आता वेगळा ह्या प्रकारची मिक्सिंग मी करणार आहे.
You can also make an outline first.
फिंगरवर ह्याचा ब्राव ह्याच्यावर तुला
असंच खाल्लं ना. असं पण लावतं लिपस्टिक.
ते त्याचं बॉर्डर नीट नाही झाली बाबू. कुठं गेला दुसरा?
You really think this is my lip का शेप?
थांब ना, मी तुला सांगतोय बच्ची, एंड प्रॉडक्ट बघतो.
ओके, हा आहे rose. I have few more lipsticks. Wait, तू जाणून मला जोकर बनवतोयस का?
नाही का बच्ची, वेडी आहेस का तुझा?
What the हक, हे काय असं अर्ध अर्धट का असं? कुठला बदला घेतोयस?
बदला नाही बच्ची. आता हे दोन्ही असे चोळ, एक वेगळाच कलर तयार होईल बघ. Trust me when I say this.
कसं आहे, कसं आहे बच्ची? चांगलं झालंय. तुझ्या दाताला का लागले? पण चांगला कलर झालंय बच्ची तयार. तुला नाही वाटत आहे? अ? ए चल बाळा, ए, बाळा ए, नाही.
गालावर, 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 या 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 बाजूच्या. <laughs> Okay, but don't you think की माझा लिप्सचा शेप जरा चांगला आहे तर तू त्याला जस्टिफाय करायला हवा आणि वरते जे ते दोन टोकं आहेत माझे, You should
हम्म. तर क- पण हे टोकं कसे काढायचे बच्चे? चांगले केले बच्चे. जरा जरा थोडस रिस्पेक्ट दे मला, रिस्पेक्ट दे थोडं.
टोकं.
असं असतंय म्हणजे लिप अख्ख्या ह्याच्यामध्ये मला वाटतं जे लिपस्टिकच सर्वात जास्त मी चांगली लावले. काय म्हणणं आहे तुझं ह्याच्यावरती? हा यांचं
मला तर तुझा बेस आवडला. आज so we are done, but आपण अजून अजून काही ना काही तर त्याच्यात ॲड करू शकतो if you want.
done. पाणी ऍड करून पुसून टाकायचं सगळं.
नाही, ब्लश ॲड करू शकतो तू अजून.
पाणी ऍड करून पुसून टाकायचं सगळं. मी काय म्हणतो ना ना yes,
ठीक आहे, चलो, you done. This is your final look of me ना? ठीक आहे, let me.
<laughs>
हे केलं आहे चैतन्याने माझा मेकअप. माझा बेस त्याने खूप सुंदर केला. इथं जरा आयलायनरलाही त्याने छान एफर्ट्स दाखवले.
करेक्ट.
मस्कराही त्याने छान लावला. मला वाटतं माझ्या डोळ्यात घालणार आहे, पण नाही घातला. लिपस्टिकचं तर
वेगळा कलरचा मी ट्राय केलं, पण ते कॉम्बिनेशन भारी आलंय. बघितलं ना तो? मी तुला एक नवीन आयडिया दिली आहे.
कॉम्बिनेशन. आणि I don't know इथे चैतन्याला काय करायचं होतं.
पण ते झालंच नाही बच्ची ते शेवटपर्यंत नीट.
ते का नीट होणार? त्याला जर नीट केलंच नाही तर ते नीट का होणार?
मग आता काय करू शकतो त्याला? डायरेक्ट पाणी लावून काढू शकतो ना?
आता तर मी ऑब्व्हियसली त्याला पाणी लावून काढणार आहे.
ओके, ठीक आहे. This is it for today's video.
You can also remove my makeup, तुला सॅटिस्फॅक्शन हवा असेल तर.
नको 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 नको, मला वैताग आला आता. मला वैताग आला, मला सोडा, मला सोडा प्लीज, मला सोडा इकडनं प्लीज.
मग परत बोलशील की मी फक्त पंधरा
हमको घर जाना है प्लीज, हमको घर जाना है.
मी असा मेकअप करून तुझ्या समोर आली असते तर तू मला पटवलं असतंस का?
काय?
असा असा मेकअप करून तुझ्या समोर आली असते तर मला पटवलं असतंस का?
I always go with the inner beauty, inner मन कसं,
तर मग मी असं आता आवरून निघू ना, आपण बाहेरच चाललोय तर.
मन कसं आहे आता कसं बच्चे, प्रॉब्लेम काय आहे, लोक घाबरतील रस्त्यावरची, तर आपल्याला त्यांना त्रास न द्यायचा म्हणून आपण हा मेकअप पुसून जायचं, कळलं?
ठीक आहे, मग आम्ही आता बाहेरच चाललोय तर मग मी असंच.
We care about others.
Okay,
I care about others personally. Okay, that is it for today's video.
thank you for coming.
Thank you.
Like, share.
Subscribe.
Okay, bye.
मला भूत बनवल्यानंतर मी स्वतःला भूत बनवताना आमच्या घरी धुलवड जरा जास्तच लवकर आली. खरंच असं वाटतंय लहानपणी होळी खेळून जेव्हा घरी यायचो ना, हा असाच असाच अवतार असायचा. मला जितका त्रास मेकअप बघायला झाला होता चैतन्याने माझा केलेला, तितकाच मला काढायला झाला. बट काही डिफरन्स दिसत नाही, इतकंच घाण केला होता माझा चेहरा. So this is me washing out all the efforts of a new makeup artist in the town, Chaitanya Aher.
<laughs> Bye bye.